नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मी मनीषा मगरे. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी ओबीसी नेत्या पंकजाताई मुंडे यांना देण्यात यावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जालन्यातील ओबीसी महिलांनी केली. जिल्हा अधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आपल्या मागणीचे निवेदन देण्यात आले. पंकजाताई मुंडे या एक अतिशय कर्तबगार आणि धाडसी विकास नेतृत्व आहे. मागासवर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा राजकीय वारसा यांना लाभलेला आहे. एक महिला पालकमंत्री प्रथमच जालना जिल्ह्याला मिळाव्यात आणि ते ओबीसीला मिळावे अशी मागणी ओबीसी नेत्या ममताताई कायंदे यांनी केली.
पंकजाताई एक महिला म्हणून, एक ओबीसीची आहे, एक महिला म्हणून आम्हाला पाहिजेत त्या, कारण की सगळे जेंट्स पालकमंत्रीकडे जाऊ शकतात, कारण की महिला नाही जाऊ शकत ना. तर महिलांसाठी आम्हाला ओबीसीच्या पंकजाताई पाहिजे जालना जिल्ह्यासाठी.
पक्षाकडे पाठपुरावा केला का तुम्ही या संबंधात?
आता काय
नाही, पक्षाकडचं काय पाठपुरवठा काहीच नाही, आम्ही पक्षाकडनं आलोच नाही आहे ना. तर आम्ही एक सगळ्या समाजाचा महिला आहे आपल्यासोबत, तर त्याच्या त्याचं आम्ही मागणी करू ना, करायला आलो आहे.
आता जिल्हाधिकारी यांच्याकडे गेलात, काय त्यांनी सांगितले तुम्हाला?
ते सांगितलं तुमची मागणी ती आहे, ती आम्ही मुख्यमंत्र्याकडे पाठवतोय म्हणून.
नाव सांगा.
ममता कायंदे.